नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर फक्त दोन तासात अनुदान वर्ग झालेले आहेत. म्हणजे त्यांच्या खात्यावर पैसे टाकण्यात आले आहेत, तेही फक्त दोन तासातच. नेमकं काय घडलेलं आहे आपण याबद्दलची संपूर्ण विस्तृत जानकारी जी असते माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, घटना नगर तालुक्यातील आहे. तुमचंसुद्धा अनुदान आलेलं नसेल तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारची कारवाई करू शकता आणि तुमचं जे अनुदान आहे किंवा जो लाभ आहे तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. बघा काय झालेलं आहे, मागील महिन्यापासून शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांच्या आधार कार्ड लिंकिंग व बँकेमधील तांत्रिक कारणांमुळे अनुदान खात्यावर जमा होत नसल्याच्या तक्रारी करण्यासाठी चिंचोली पाटील तालुका नगर येथील लाभार्थी आले होते. नगरचे तहसीलदार संजय शिंदे यांच्या प्रयत्नातून तत्काळ प्रश्न सुटल्यामुळे सर्व लाभार्थ्यांसह गावातील नेत्यांचीही तहसीलदार शिंदे यांच्यासह महसूल प्रशासनाचे कौतुक केल्याचा सुखद अनुभव आला. बघा, डिसेंबर महिन्यापासून राज्य पुरस्कृत संजय गांधी योजना, श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या सर्व योजनांचे अनुदान डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. परंतु अनेक लाभार्थ्यांचे अनुदान गेल्या तीन ते चार महिन्यांपासून त्यांच्या बँक खात्यात जमा होत नव्हते. लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट नसणे, आधारला मोबाईल क्रमांक लिंक नसणे, बँक खात्याला मोबाईल नंबर लिंक नसणे, आधार बँक अकाउंटला सीडिंग नसणे, आधारला एक नंबर मोबाईल तसेच बँक अकाउंटला दुसराच मोबाईल नंबर अशा अनेक कारणांमुळे लाभार्थ्यांच्या खात्यावर जे पैसे आहेत ते जमा होण्यास अडचणी निर्माण झाल्या होत्या. याबाबत चिंचोली पाटील गावातील सुमारे शंभर लाभार्थी नगर तहसीलमध्ये तक्रार घेऊन गेले. तहसीलदार संजय शिंदे यांनी अडचणी समजावून घेत तातडीने संजय गांधी निराधार योजनेचे नायब तहसीलदार गणेश बानुसे, महसूल सहाय्यक विक्रम सदाफुले, असिस्टंट वैष्णवी दुधाळ, अश्लेषा नगरकर यांना कार्यवाही करण्याचे आदेश दिले. विशेष म्हणजे तहसीलाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अवघ्या दोन तासात कागदपत्रांची पूर्तता करून हा प्रश्न सोडवल्याने संजय गांधी निराधार योजना समितीचे सदस्य अशोक कोकाटे यांच्यासह नगर बाजार समितीचे संचालक बाजीराव हजारे, चिंचोली पाटील सेवा सोसायटीचे माजी चेअरमन पांडुरंग ससे, माजी सरपंच अर्चना चौधरी, युवा सेना अध्यक्ष सचिन ठोंबरे, भाजपचे युवा नेते विजय गाडे, प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष बाबाराव शेंडकर, अशोक खराडे, बाबा तनपुरे, शुभम ठोंबरे, सुखदेव कोकाटे, संदीप जाधव, सतीश कोकाटे यांनी महसूल प्रशासनाचे कौतुक केले आहे.
तर बघा, या अशा प्रकारे तीन चार महिन्यापासून जे त्यांचा भत्ता जो होता किंवा जे त्यांना लाभ मिळतो निवृत्ती वेतन योजनेचा तो मिळाला नव्हता आणि म्हणून त्यांनी तहसील कार्यालयावर जाऊन तहसीलदार यांच्याकडे तक्रार केल्यानंतर त्यांना फक्त दोन तासातच सर्व कागदपत्रांची पूर्तता करून त्यांच्या खात्यावर जे पैसे आहेत अनुदानाचे ते टाकण्यात आलेले आहेत. खूप मोठी बातमी, आनंदाची बातमी आहे सर्व लाभार्थ्यांसाठी. तुमच्याकडे सुद्धा असे पैसे आले नसतील तर तुम्ही सुद्धा तहसीलदार यांना भेटून आपली समस्या सांगू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.